Kolhapur जिल्हा बौद्ध विशेष आणि विचार संवर्धन समितीच्या वतीनं गेली तीस वर्ष बौद्ध लेण्यांचं संवर्धन आणि संरक्षण केलं जातंय. गेली तीस वर्ष सुरू असलेल्या संस्थेचं हे काम सर्वांना प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन श्रीमंत शाहू महाराज यांनी केलं. Kolhapur आत शाहू स्मारकमध्ये झालेल्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते.
भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टाव्या जयंतीचं औचित्य साधून Kolhapur जिल्हा बौद्ध अवशेष आणि विचार संवर्धन समितीच्या वतीनं ऐतिहासिक मसाई पठारावर पांडोदरा आणि कुशिरे पोहाळे इथल्या बौद्ध परिसरात विशेष कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचं औचित्य साधून समितीचे अध्यक्ष टी एस कांबळे लिखित Kolhapur बौद्ध अवशेष लेणी संवर्धन आणि संघर्षाची तीस वर्ष या पुस्तकाचं प्रकाशन शाहू स्मारक भवनमध्ये श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते आणि टी एस कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालं. यावेळी बोलताना श्रीमंत शाहू महाराजांनी Kolhapur जिल्ह्याच्या आजवरच्या विविध प्रकारच्या चळवळी आणि संघर्षाचा धावता आढावा घेतला. त्यामध्ये कांबळे यांनी बौद्ध लेण्यांच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी केलेल्या तीस वर्षाच्या संघर्षमय चळवळीचा सुद्धा उल्लेख करावा लागेल असं नमूद केलं. तर पुस्तक निर्मिती मागची प्रेरणा लेखक टी एस कांबळे यांनी स्पष्ट केली. शासनानं ही लेणी आणि हा परिसर राष्ट्रीय पर्यटन परिसर घोषित करावा अशी मागणी कांबळे यांनी केली. यावेळी संवर्धन समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.